आळ. रमा मावशी चिडूनच म्हणाली, मी मागच्या वेळी माझ्या हाताने काढून माझ्या कपाटातच ठेवला होता माझा पोहेहार. मला अगदी व्यवस्थितपणे आठवतं. त्यावर रोहन लगेच म्हणाला, आई, अगं एकदा नीट तर बघून घे, तिथेच कुठेतरी असेल कपाटात. कुठे जाणार? रमा मावशी रडतच म्हणाल्या, अरे कुठे जाणार म्हणजे काय? आपल्या घरात तुझ्या बायकोशिवाय माझ्या कपाटाला हात तरी कोण लावतं? घेतला असेल तिनेच माझ्या कपाटातून काढून आणि दिला असेल तिच्या माहेरच्या लोकांना. तसेही ते दरिद्रीच आहे म्हणा. रोहिणीही तिथे उभी होती. ती म्हणाली, नाही आई, देवाशपथ घेऊन सांगते, मी तुमच्या कपाटाला हातसुद्धा लावला नाही. रमा मावशी तिला ओरडत म्हणत होत्या, तुझ्याशिवाय कोण असणार आहे या घरात? दिवसभर घरात तू आणि मीच तर असते. बऱ्या बोलाने सांग कुठे ठेवला आहेस माझा हार, नाहीतर माझ्यासारखं वाईट कोणीच नसेल. मी खरं सांगते आई, मला काहीच माहिती नाही. रोहिणी रडत रडत सासूबाईंना म्हणत होती. आई, रोहिणी असं करणार नाही, ती इतकं खोटं बोलणार नाही. तू परत एकदा बघ, कपाटात कुठेतरी सापडेल तुला. रोहन आईला समजावून सांगत होता. म्हणजे तुला काय म्हणायचे आहे, मी खोटे बोलते आहे? आईच्या बोलण्यावर विश्वास नाही तुला आणि या काल आलेल्या बायकोवर विश्वास आहे तुला. मी माझं कपाट चांगलंच बघितलं आहे. माझा पोहेहार कुठेही सापडत नाही. मी तुला सांगते रोहन, हे सर्व तुझ्याच बायकोचं काम आहे, तिच्याच करामती आहेत. रमा मावशी काही केल्या रोहिणीचं ऐकून घेत नव्हत्या. रोहिणी मात्र रडून रडून एकसारखी सांगत होती की तिने सासूबाईंच्या कपाटाला अजिबात हात लावलेला नाही. पण त्या काही केल्या ऐकायला तयार होत नव्हत्या. रोहन पण आईच्या पुढे फार काही बोलू शकत नव्हता. शेवटी रमा मावशींनी रोहिणीला तिच्या माहेरी सोडण्याचं फरमान काढलं. रोहिणी तिच्या सासूच्या पायात पडली, पण तिच्या सासूबाईंनी मात्र त्यांचा निर्णय बदलला नाही. रोहनला वाटले की काही दिवस रोहिणीला माहेरी ठेवावे, तोपर्यंत आईचा राग पण शांत होईल. मग तिला परत घेऊन येऊ. हा विचार करून रोहनने रोहिणीला माहेरी सोडले. रोहिणी आणि रोहनचे मागच्याच वर्षी लग्न झाले होते. रोहिणीच्या माहेरची परिस्थिती बेताचीच होती. रोहिणी दिसायला अतिशय सुंदर होती. शिवाय गरीब घरची लेक म्हणून आपण जे सांगू तेच मुकाट्याने ऐकणार म्हणून रमा मावशींनी रोहनसाठी तिला सून म्हणून घरी आणले होते. रोहिणी प्रत्येक कामात हुशार होती. साधी, सरळ, प्रेमळ, कुणाला उलटून बोलायची नाही. जे मिळेल त्यातच समाधान मानणारी. आपल्या कुटुंबाला आपलं सर्वस्व मानणारी. पण रमा मावशी मात्र कधीच तिचं कौतुक करत नव्हत्या. उलट लहानसहान चुकांवरून तिच्या माहेरच्या गरिबीचा नेहमी उद्धार करत असायच्या. पण रोहिणी मात्र सर्व काही निमूटपणे ऐकून घेत होती, कारण तिचं तिच्या नवऱ्यावर खूप प्रेम होतं. रोहनसुद्धा रोहिणीला जीवापाड जपायचा. दोघांच्या आयुष्यात एकमेकांच्या येण्याने त्यांचं आयुष्य सुंदर बनलं होतं. त्यामुळे रमा मावशी रोहिणीला काहीही बोलल्या तरी रोहिणीला अजिबात वाईट वाटायचं नाही, कारण तिला तिच्या नवऱ्याची भक्कम साथ होती. मध्यंतरी रमा मावशी खूप जास्त आजारी होत्या.
त्यावेळी रोहिणीने रमा मावशींची खूप सेवा केली होती. त्यामुळे रमा मावशी रोहिणीच्या बाबतीत थोड्या सौम्य झाल्या होत्या. रोहिणीला वाटलं होतं की आता सर्व काही सुरळीत झालं आहे. पण आज रमा मावशींचा सोन्याचा 4 तोळ्यांचा पोहेहार हरवला होता आणि त्याचा आळ रमा मावशींनी रोहिणीवर लावला होता, तेव्हा सर्व काही होत्याचं नव्हतं झालं. रोहिणी माहेरी जाऊन चांगले 2 महिने झाले होते, तरीही रमा मावशींचा राग काही केल्या जात नव्हता. उलट त्या रोहनच्या दुसऱ्या लग्नाच्या मागे लागल्या होत्या. रोहनने रोहिणीसोबत काडीमोड घ्यायला नकार दिला, तेव्हा रमा मावशींनी त्याला जीव देण्याची धमकी दिली. रोहनने आईला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण रमा मावशी काही ऐकत नव्हत्या. शेवटी त्यांच्या जीव देण्याच्या धमकीला घाबरून रोहनने दुसऱ्या लग्नाला होकार दिला. रोहिणीच्या माहेरचे लोक खूप गरीब होते. आधीच ते चोरीच्या आरोपाने व्यथित झाले होते. त्यामुळे रमा मावशींनी घटस्फोट मागितल्यावर त्यांनी तडजोडीचे प्रयत्न न करता घटस्फोट द्यायला तयार झाले. रमा मावशींनी तातडीने घटस्फोटाची सर्व प्रक्रिया पूर्ण केली आणि रोहनचे दुसरे लग्न लावून दिले. इकडे रोहिणीला सुद्धा दुसऱ्या लग्नासाठी मागण्या येऊ लागल्या होत्या. त्यामुळे अनिशचे स्थळ त्यांना उत्तम वाटले. अनिश सरकारी नोकरीवर होता. त्याला लहान मुलगी होती. बायको कसल्यातरी छोट्या आजाराने दगावली होती. रोहिणीच्या माहेरच्यांनी रोहिणी आणि अनिशचे लग्न लावून दिले. अनिश चांगला मुलगा होता. त्याच्यासोबत लग्न झाल्यावर रोहिणी काही दिवसातच तिचा भूतकाळ विसरून गेली. पण इकडे मात्र रोहन रोहिणीला विसरू शकला नव्हता. त्याची दुसरी बायको मनीषा खूप कजाक बाई होती. अगदी प्रत्येक लहानसहान गोष्टींवरून भांडण उकरून काढायची. हळूहळू मनीषाला रमा मावशीच्या हातचे सर्व अधिकार काढून घेतले. रमा मावशींची परिस्थिती आता तितकीशी चांगली राहिली नव्हती. रोहिणीवर त्या सतत हुकूम चालवायच्या. आता मात्र मनीषाच्या पुढे त्यांचं काहीही चालायचं नाही. आईने जबरदस्ती रोहिणीला घरातून बाहेर काढले, त्याचे दुसरे लग्न लावून दिले. त्यामुळे रोहनसुद्धा त्यांच्यावर खूप नाराज होता. त्यामुळे रमा मावशी स्वतःच्याच घरात एखाद्या परक्या व्यक्तीसारखे राहत होत्या. पोहेहार चोरीला गेल्याची घटना घडून 8 वर्षे उलटून गेले होते. रमा मावशींच्या घरात दिवाळीची साफसफाई सुरू होती. रमा मावशींच्या खोलीतले लाकडी कपाट आता जुने झाले होते. त्यामुळे त्याला रंग देण्याचे ठरवले. त्यासाठी आधी रोहनने त्यांच्या कपाटाची साफसफाई करून घेतली. साफसफाई करत असतानाच अचानक त्याला कपाटाच्या आतल्या फटीत अडकून असलेला आईचा सोन्याचा पोहेहार दिसला. पोहेहार दिसताच रोहन डोक्यावर हात ठेवून मटकन खाली बसला. हाच पोहेहार चोरण्याचा आरोप ठेवून त्याच्या घरातून रोहिणीला अपमान करून बाहेर काढण्यात आलं होतं. त्यांनी तो पोहेहार रमा मावशीला दाखवला. रमा मावशीचं तर डोकंच काम करत नव्हतं. त्यांच्या हातून किती मोठी चूक झाली हे त्यांना कळून चुकलं होतं. त्यांनी त्यांच्या गैरसमजातून त्यांच्या मुलाचा सोन्यासारखा संसार मोडला होता. रोहनला आयुष्यभराचे दुःख दिले होते.
एका निष्पाप मुलीला चोर म्हणून हिणवले जात होते. कदाचित त्याचंच फळ म्हणून रमा मावशी आज दुःख भोगत होत्या. रमा मावशींना दुःख अनावर झाले होते. त्यांना त्यांच्या कृत्याचा पश्चाताप होत होता. पण आता या सर्व गोष्टींसाठी खूप उशीर झाला होता. त्या दिवसापासून रोहनने रमा मावशींशी बोलणे सोडून दिले. रोहिणीचा निष्पाप चेहरा आठवून अनेक रात्री जागवून काढल्या होत्या त्याने. मात्र रमा मावशी त्यानंतर स्वतःला कधीही माफ करू शकल्या नाहीत. परंतु या सर्वांपासून अनभिज्ञ असणारी रोहिणी मात्र अनिशसोबत एक सुखी आयुष्य जगत होती. कधी कधी आपल्या आयुष्यात असणाऱ्या चांगल्या व्यक्तीची किंमत आपल्याला कळत नाही, परंतु जेव्हा त्या व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून जातात तेव्हा आपल्याला त्यांची किंमत कळते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.